आपण काम करणार आहोत का? भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढ़ो, माननीय छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, जिल्हाध्यक्ष अतुल बाबा भोसलेंचा, शिवेंद्रसिंह राजे भोसलेंचा, जय भवानी.
धन्यवाद साहेब.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
देशामध्ये
भारतीय जनता पार्टीच्या सातारा या भागामध्ये आज ज्या पद्धतीने आणि ज्या एका हाडामासाचा असा कार्यकर्ता म्हणून सत्यजितजी यांचा आज छत्रपतींच्या आणि व्यासपीठावरील आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालाय. खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोक मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण सामील झालेला आहात. राष्ट्रीयत्वाचा धागा हा धरून चालणारा आणि सामान्य जनतेला, सामान्य जनतेसाठीच सरकार म्हणून सरकारच्या योजना राबवणारा असा हा एकमेव पक्ष आहे. आपण सर्वांनी ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपल्याबरोबर आणि आपल्या साथीने सातारा जिल्ह्यामध्ये असणारे अनेक प्रश्न की जे प्रलंबित आहेत, ज्यासाठी आपण आज पक्षप्रवेश केला आहे, त्या सर्व प्रश्नांना केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याच्या नेतृत्वाबरोबर सर्वांशी चर्चा करून आपल्याबरोबर आणि आपल्या बरोबर येणाऱ्या प्रत्येकाला न्यायाची भूमिका देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
तळागाळातल्या लोकांसाठी आम्ही हे करू ते करू, पण जसं निवडणुका संपतात त्यानंतर त्याच तळागाळातल्या लोकांचं दुर्लक्ष केलं जातं. मला खात्री आहे की आज माझे मित्र, कॉलेजपासूनचे मित्र सत्यजित पाटणकर आणि त्यांचे सर्व सहकारी, विक्रम बाबा असतील, हिंदूराव असतील, रामभाऊ असतील, सगळे सगळे रमेश पाटील असतील, हे सर्वजण यांच्या माध्यमातून एकच सांगतो की चांगल्या प्रकारे हा संपूर्ण जिल्हा हा संपूर्ण भाजपमय आपल्याला करायचा आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात आता जर आपण पाहिलं तर कोणाचा बालेकिल्ला नाही राहिला, हा बालेकिल्ला राहिला तर फक्त भारतीय जनता पक्षाचाच राहिला, एवढं या प्रसंगी सांगतो.
आणि जास्तीत जास्त मनापासून माझ्याकडनं जेवढं आणि पक्षात पक्षाचं आहेच, रवींद्रजी आहेत, पण त्याचबरोबर त्यांचे सर्व मग मुख्यमंत्री असतील, केंद्रातले संपूर्ण सहकारी असतील, हे कुटुंब म्हणून सगळे काम करत असताना कुठेही सत्यजित पाटणकरांना आणि आपल्या सर्वांना मगाशी रवींद्रजी म्हणाल्याप्रमाणे कुठेही त्यांना तुम्हाला ज्या विकास कामांच्या संदर्भात कुठेही कमी पडून देणार नाही, ही माझी खात्री आहे. आणि त्याचबरोबर आज माझा आणि खरं तर हा प्रवेश मागच देवेंद्रजींशी मी बोललो होतो, म्हणजे मागच घ्या, कारण की कारण नसताना त्या भागातल्या लोकांचा खूप म्हणजे छळ होतोय, कामं होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, आणि त्याला कंटाळून लोक म्हणलं लोक आता किती वेळ थांबणार म्हणलं. त्या त्यानंतर मग हा निर्णय झाला. पण सर्वजण एक कुटुंब म्हणून आपण काम करूया, जिथं लागेल तिथं मी असणार आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. पक्ष तर आहेच.
परंतु आमची सगळ्यांची एक तालुक्यातील सर्वजणांची एक मागणी आहे की पाटणमध्ये एक नवीन प्रशासकीय इमारत तहसीलदार कार्यालयामध्ये होत आहे आणि याचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण या ठिकाणी द्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत डोळे झाकून विश्वास ठेवून आम्ही मंडळींनी हा प्रवेश केलेला आहे. आज महाराज असतील, बाबा असतील, शिवेंद्र बाबा असतील, अध्यक्ष साहेब असतील, आम आम्हाला आता महाराज आपण चेष्टेत म्हणाला, परंतु आम्हाला जर पिचू दिला तर आम्ही आयुष्यातनं उठून तर आज काय होणार नाही. परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने बाबा, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी हा पाटणमध्ये तळागाळापर्यंत सर्वात लहानशा लहान कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही पोचवण्याचा शब्द आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणार एवढं पुन्हा एकदा आपल्याला मी सांगतो.
जी,
सत्यजित सिंह पाटणकर साहेबांचा.
यानंतर
पृथ्वीबाबा चव्हाण यांच्या गावच्या सरपंच यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. आता खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा संपूर्णपणे भारतीय जनता जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून उदयास येतोय. सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी दिलाय. आगामी काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीचा नारा या ठिकाणी या निमित्ताने दिला जातोय. सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत आणि हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी साहेबांना एक भेट दिलेली आहे तालुक्याच्या वतीने.
एक फोटो सेशन होईल.
जांभ्या दगडातलं हे कमळ आहे, त्यामुळं हे पन्नास वर्ष आरामात.